आज आपण जर्मनमध्ये दिशा विचारण्यासाठी उपयुक्त वाक्य शिकणार आहोत. एखाद्याला दिशा विचारण्याआधी Entschuldigung म्हणजे माफ करा असे म्हणून सुरुवात करू शकता. Entschuldigung, wo ist der Bahnhof? म्हणजे माफ करा, रेल्वे स्टेशन कुठे आहे? कुठे आहे विचारण्यासाठी जर्मनमध्ये wo ist असे म्हणतात. Wo ist der Supermarkt म्हणजे सुपरमार्केट कुठे आहे? जवळचा सांगण्यासाठी der nächste हा शब्द वापरा. Wo ist der nächste Bank म्हणजे जवळची बँक कुठे आहे? एखाद्या ठिकाणी पोहोचण्याचा मार्ग विचारायचा असेल तर Wie komme ich zu असे म्हणा. Wie komme ich zu dem Museum म्हणजे मी संग्रहालयात कसे पोहोचू शकतो, शकते. शेवटी मदत केल्याबद्दल Danke schön म्हणजे धन्यवाद असे म्हणायला विसरू नका. Danke schön für Ihre Hilfe म्हणजे तुमच्या मदतीबद्दल धन्यवाद. आता तुम्ही जर्मनीमध्ये आत्मविश्वासाने दिशा विचारू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी काही उपयुक्त वाक्य शिकू.